नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता विहिरीमध्ये आडवे बोर घेत आहेत. मग ते आडवा बोर आपण घेत असताना कसा घ्यायचा व तो बोर बरोबर कसा लावायचा आणि बोर देखील आपला मोठा असावा, जेणेकरून मोठा बोर असला की नक्की आपल्याला पाणी देखील येत असतं ना. आडव्या बोरमधनं शेतकरी मित्रांनो पाणी येतच असतं, पण आडवा बोर घेत असताना आपण कशा पद्धतीने घ्यायचा, तो बरोबर आपला आडवा बोर गेला की आपल्याला पाणीच आलं पाहिजे, याच्यावरती आज आपला हा व्हिडिओ आहे. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. सध्या आडवं बोर विहिरीमध्ये बरेच शेतकरी घेत आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं खाली जाऊन पाषाण फोडून पाणी देखील लागत नसतं, कारण भरपूर पाषाण असतं. मग अशा वेळी त्या शेतकऱ्यांनी बादाड आणि पाषाणाचं जर जॉईंट असेल तर त्यावेळेस ती विहीर पाझरत असते, म्हणजे चांगल्या प्रकारे पाझरत असते. मग त्या पाझरावरती आपण कसा बोर घ्यायचा, ज्या ठिकाणी जास्त पाझर आहे त्या ठिकाणी आपण बोर घ्यायचा आहे. आणि बोर घेत असताना पाझर शक्यता पाषाण आणि बादाड याच्या जॉईंटवर पाणी जास्त पाझरत असतं बघा. मग अशा वेळी आपण त्या जॉईंटवरती जर बोर घेतला तर आपल्याला नक्की पाणी लागतं, कारण का पाणी ही जॉईंटमध्येच असतं. कुठलंही विहिरीमध्ये पाणी आपण वरचा बोर देखील तुम्ही घ्या, ते वरचा बोर देखील घेत असताना तुम्हाला ज्यावेळेस जॉईंट पाषाण आणि बादाडाचं जॉईंट तुटल त्या टायमालाच तुम्हाला पाणी लागत असतं. किंवा काही वेळेस गेहरू आणि पाषाण या दोन्हीच्या जॉईंटवर पाषाण तुटलं की गेहरू लागतो आणि त्या दोन्हीच्या जॉईंटवर आपल्याला पाणी लागत असतं. तर पाणी असताना सगळ्यात महत्त्वाचं हे जॉईंटवरती असतं. तर आपण विहिरीमध्ये जर आडवा बोर घेत असेल तर आपल्याला जॉईंटवरती बोर घ्यायचा आहे आणि जिथून जास्त पाझर येतोय त्या ठिकाणीच बोर घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जिथून जास्त पाझर येत आहे त्या ठिकाणीच आपल्याला बोर घ्यायचा आहे. आणि बोर तुम्ही 100 फूट, जास्तीत जास्त 150 फूट बोर असावा. आडवा बोर देखील आपल्याला 100-150 फूट असावा. अशा पद्धतीने आपण विहिरीमध्ये आडवा बोर घेऊ शकतो. अजून एक दुसरं सांगायचं म्हटलं तर आता बरेच काही शेतकऱ्यांच्या विहिरीला ग्यारू आहे आणि ग्यारूमधनं देखील पाणी येत आहे आणि ती डायरेक्ट ग्यारूमधनंच पाझरत आहे. मग त्या शेतकऱ्यांनी ग्यारूमध्ये घेतला तरी चालू शकते, पण ग्यारूमध्ये होल शक्यता होत नाही. त्याच्यामुळे मांजऱ्या आणि ग्यारू याचा जॉईंट देखील असावा. नुसता ग्यारूमध्ये होल देखील होत नाही. जॉईंटवर जर ग्यारू असेल तर तिथं देखील आपण आडवा बोर घ्यावा, नक्की त्यातून देखील पाणी येऊ शकतं. अशा पद्धतीने जॉईंटवरतीच घ्या. सांगण्याचं कारण म्हणजे जॉईंटवरती घ्या आणि जिथून जास्त पाझर येतोय तिथंच बोर घ्या, नक्की तुम्हाला भरपूर पाणी लागल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्या विहिरीमध्ये आडवे बोर घ्या, नक्की पाणी लागणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.